महाराष्ट्र ही संतांची भूमी. प्रभू रामचंद्रांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या भूमीत नराचा नारायण होण्याच्या अलौकिक उत्क्रांतीला गतिमान करीत सर्वसामान्यांना सदाचरणाचा मार्ग दाखविणाऱ्या संतांची थोर परंपरा होऊन गेली आहे. जीवन जगण्याची आस्था आणि मूल्यांवरची श्रद्धा कायम ठेवण्याचे महान कार्य संत परंपरेने केलंय. संतांच्या वास्तव्याने पावन झालेल्या येथील विविध पुण्यपावन तीर्थक्षेत्रांमध्ये नेवासा तालुक्यातील दत्त देवस्थान Devgad हे अग्रगण्य देवस्थान. अमृतवाहिनी प्रवरा नदीच्या काठावर वसलेलं हे देवस्थान म्हणजे भक्तांसाठी भूलोकावरचा शांतता, पावित्र्य आणि श्रद्धेचा जणू भव्यतम आविष्कारच. श्री क्षेत्र Devgad येथे दत्त जयंतीनिमित्त दोन ते तीन दिवस अगोदरपासूनच तयारीला सुरुवात झालेली दिसून येते. वेगवेगळ्या प्रकारची भांडारांची दुकानं, खेळणी लागण्यास सुरुवात झाली आहे आणि दोन ते तीन दिवस अगोदरपासूनच यात्रा भरण्यास प्रारंभ झाला आहे. दत्त जयंतीनिमित्त दोन ते तीन दिवस अगोदरपासूनच भाविक मोठ्या संख्येनं या ठिकाणी दर्शनासाठी आलेले दिसून येत आहेत. प्रतिनिधी दत्तात्रय जोशी, Maharashtra Prakshepan, Newasa.